सिव्हिलमधील बोगस रक्तचाचण्या करणाऱ्या साई डायग्नोस्टिकवर कारवाई करा, अशी मागणी संत रोहिदास सामाजिक संस्थेनं केली आहे.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाअंतर्गत महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्तचाचण्या केल्या जातात. प्रत्यक्ष रुग्णांना याचा लाभ मिळण्याऐवजी या चाचण्या बोगस पद्धतीनं केल्या जात आहेत. तसंच संबंधित साई डायग्नॉस्टिकचे सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे आणि डॉक्टर शैलेश पटणे यांची चौकशी करावी अशी मागणी संत रोहिदास सामाजिक संस्थेच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल भनमारे यांनी पत्रकार परिषदेला येताना रिक्षा भरून कागदपत्र आणली होती. ते म्हणाले की यापैकी कोणताही कागद तपासा, यामध्ये प्रत्यक्ष रुग्ण नसताना लॅबधारकांनी परस्पर नावं घालून गरज नसलेल्यांच्या कागदोपत्री चाचण्या केल्या आहेत. चालू अधिवेशन काळात आपण हा प्रश्न आता मुंबईत जाऊन मांडणार असून तिथंच आंदोलन करणार आहोत असंही ते म्हणाले. यावेळी हरिभाऊ वाघमारे, प्रभाकर कुलकर्णी, सोपान थोरात, मधुकर शिंदे आदी उपस्थित होते.
यामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी म्हणून आम्ही दोन हजार चोवीस मध्ये माननीय अधिष्ठाता यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी पंधरा दिवसात समिती स्थापन करून आम्हाला न्याय देईन असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होता. पण त्याकडे दुर्लक्ष करून आज सहा महिने झाले कोणत्याही पद्धतीची चौकशी न झाल्याने आम्ही माननीय संचालक व माननीय सचिव, माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री व माननीय महात्मा फुले जीवनदायी योजनेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेटून ज्यावेळेस तक्रार दिली आणि उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्ही चौकशी करून यावेळेला आपल्याला लवकरात लवकर न्याय देण्यात येईल असे सांगितल्यानंतर आम्ही वीस तारखेचा जो आंदोलन होता तो स्थगित केलेला आहे. श्री साई लॅब जो डायग्नोस्टिकचे प्रमुख आहेत यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगनमताने झालेले आहेत. जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट ही सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना मग ते युरिन असेल, एच बी सी असेल, सी बी सी असेल, हे छोटे छोटे टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे. आणि येत्या सात दिवसात जर न्याय न मिळाल्यास हे तीस हजार पानाचे जे पुरावे आहेत हे आझाद मैदान येथे मुंबई येथे नेऊन आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा मी आपल्या या पत्रकार परिषदेद्वारे माध्यमातून आम्ही दिले.